नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथं सगळ्यात सुरुवातीला आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी सगळं साहित्य जे आहे ते भाजून घेतलेलं आहे. एक छोटी अर्धी वाटी खोबरं भाजून घ्यायचं आहे गॅसवरती. एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा मी गॅसवरती भाजून घेतलेला आहे. त्याच्यावरचं साल काढून ते स्वच्छ करून घ्यायचं. 2 लसणाच्या गड्ड्या सुद्धा गॅसवरती भाजून घ्यायच्या आहेत. गॅसवरती जाळी ठेवायची आणि त्यावरती भाजून घ्यायचं. काळा मसाला बनवण्यासाठी हे आपण वाटण करतोय. आणि 1 इंच आलं आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घातलेले आहेत. आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा वाटणामध्ये घालायची आहे. तुम्ही बघू शकता. आणि याचं झाकण लावून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे बारीक. 1-2 चमचे पाणी घालून हे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम बारीक बारीक वाटलं गेलं पाहिजे ते. तुम्ही बघू शकता आपलं वाटण तयार आहे. एकदम बारीक वाटलं गेलंय ते. आता आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं गॅसवर कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजीला किती कट लागतो त्या अंदाजाने तेल टाकायचं. मी इथं थोडं कमीच वापरलेलं आहे, तरी छान येते भाजीला. तुम्ही पुढे जाऊन बघालच. तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्याशिवाय आपल्याला यामध्ये काही टाकायचं नाही, नाहीतर ते व्यवस्थित भाजलं जात नाही. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. दोन्ही छान तडतडले पाहिजेत. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आणि आपण जे सुरुवातीला वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. सगळं वाटण मी यामध्ये घालत आहे. इथं आपण शेंगदाण्याच्या कुटाचा वगैरे वापर करणार नाही, त्यासाठी इथं मी सगळं वाटण घातलेलं आहे. वाटण आपलं छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी इथं 1 चमचा मी धनेपूड टाकलेली आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 छोटा चमचा हळद टाकलेली आहे.
आणि आपला जो घरचा कांदा लसूण मसाला असतो तो 2 चमचे टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला घालताना जरा विचार करायचा, कारण आपण वाटणामध्ये मिरची सुद्धा वापरलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वाटण छान भाजावं यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतला होता त्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे आपला मसाला एकसारखा चांगला भाजला जातो. तरीही सुटते मसाल्याला, तुम्ही बघू शकता. मसाला आपला मंद ते मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. त्याला कडेने तेल सुटलं पाहिजे तरच भाजीला चव छान येते. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला मसाला असा छान भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला यावर एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाल्याला आपल्या छान तरी सुटेल. 1-2 मिनिटं असं झाकण ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर त्याला तरी छान सुटलेली आहे. मसाला आपला छान भाजलेला आहे. मसाला भाजलेल्याचा वासही खूप छान येतोय. आता यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. त्यावरची जरा जरा साल काढून आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. कट करून पुन्हा स्वच्छ धुवून मगच यामध्ये घालायचे आहेत. आणि मसाल्यामध्ये त्या छान मिक्स करून घ्यायच्या. सगळा मसाला शेंगांना सुद्धा लागला पाहिजे, म्हणजे शेंगा सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही बघू शकता शेंगा आपल्या तेलामध्ये छान परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. त्यासाठी मी आधीच गरम पाणी करून ठेवलं होतं. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतूनच मी घालत आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला थोडाफार मसाला लागलेला असतो. तुम्हाला किती रस्सा बनवायचा त्या अंदाजाने तुम्ही घालायचं आहे. मी जास्त पातळही ठेवणार नाही किंवा घट्टही ठेवणार नाही, मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता.
पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्याला आणि मोठ्या गॅसवर याला एक उकळी काढायची. उकळी यायला लागली की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, तुम्हाला किती लागतं त्या पद्धतीने. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर आणि याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे मोठ्या गॅसवर. याला उकळी येत आहे, तुम्ही बघताय तुम्ही. आणि आपला रस्सा घट्टसुद्धा होत आहे. जसं शिजल तसं ही भाजी मिळून येते. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि मिळून सुद्धा आलेली आहे. तुम्ही बघा किती रस्सा आपला दाटसर झालेला आहे. यात आपण अजिबात शेंगदाण्याचं कूट वापरलेलं नाही. आपल्या शेंगासुद्धा छान शिजलेल्या आहेत. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यावर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. की तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबतही छान लागते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा. ही जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.